अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या प्रदेश अधिवेशनाचे पद्मश्री मिलिंद कांबळे यांच्या हस्ते सोमवारी उद्घाटन होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या पश्चिम महाराष्ट्राच्या सोलापुरात होणाऱ्या एकोणसाठाव्या प्रदेश अधिवेशनाचं उद्घाटन सोमवार दिनांक तेवीस डिसेंबर रोजी सकाळी सव्वा अकरा वाजता पद्मश्री मिलिंद कांबळे यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमास अभाविपचे राष्ट्रीय सहसंघटन मंत्री देवदत्त जोशी यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे, अशी माहिती अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे प्रदेश सहमंत्री आदित्य मुसके यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रदेशाचं प्रदेश अधिवेशन यंदा सोलापूरमध्ये होतं आहे. एकोणसाठावं प्रदेश अधिवेशन आहे. या विद्यार्थी परिषदेच्या प्रदेश अधिवेशनामध्ये विद्यार्थी परिषदेचे जे पश्चिम महाराष्ट्र प्रदेश आहे त्यातले तेवीस जिल्ह्यातले कार्यकर्ते या अधिवेशनामध्ये येणार आहेत. एकंदरीत बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस असं चार दिवस हे अधिवेशन चालणार आहे. बावीस तारखेला जसं विद्यार्थी परिषदेच्या प्रदर्शनी आपण उद्घाटन करत असतो, ते प्रदर्शनीचं उद्घाटन आणि औपचारिक उद्घाटन अधिवेशनाचं हे तेवीस डिसेंबरला आहे. तेवीस डिसेंबरला सकाळी अकरा वाजता या अधिवेशनाचं उद्घाटन आहे आणि पंचवीस डिसेंबरला सायंकाळी या अधिवेशनाचा समारोप आहे.
या पत्रकार परिषदेस प्रदेश अधिवेशन स्वागत समितीचे सचिव सुहास जोशी, महानगर मंत्री यश उडानशिव, प्रांत जिज्ञासा संयोजक रजनी गायकवाड उपस्थित होते.